नमस्कार, जय महाराष्ट्र. मी संगीता, आमच्या V for vedika या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. लहान मुलं सकाळी लवकर शाळेत जाणार असली का आपली खूपच गडबड चालू असते. मी सकाळी माझी सर्व कामे आवरून घर वगैरे झाडून घेऊन घेतलं, नंतर स्वयंपाकाला सुरुवात केली. स्वयंपाक झाल्यानंतर शौर्यला आवरून आंघोळ वगैरे घालून नंतर त्याला पहिले स्कूलचा युनिफॉर्म घातला आणि नंतर त्याला मी जेवण चारत आहे. त्याचं बघा कसं चालू आहे खेळणं आणि वेदिकाची मध्येच लुडबुड चालू आहे. आज मी त्याच्यासाठी तांदळाची भाजी जी असते, आपण जी लावत नाही शेतात, मनानंच आलेली असते ती, म्हणजे रानभाजीच असते एक प्रकारची, ती तांदूळाची भाजी आणि चपाती बनवलेली होती. तर मी त्याला चारत आहे आणि वेदिका आली इथं, ती मला गाणं म्हणून दाखवत आहे, चांदोबा चांदोबा भागलास का. मी म्हणून म्हणजे म्हणून दाखवायला लागलं तर ती मला म्हणते म्हणू नकोस, माझी मीच म्हणते.
शौर्यला स्कूलमध्ये घालवल्यानंतर आम्ही इकडे देवीखिंडी या गावी आलेलो आत्तींना दवाखान्यात दाखवण्यासाठी. त्यांचे सांधेदुखीमुळे हात पाय दुखत असतात सारखे, त्यामुळे दवाखान्यात जावं लागतं. नंतर माघारी येताना आम्ही देवीखिंडीमधूनच किराणा मालही घेऊन आलो, कारण आमच्या गावामध्ये किराणा मालाचं दुकान नाही आहे. येताना आम्ही नागपंचमीसाठी ज्या लाह्या बनवतो आपण त्याची ती ज्वारी भेटते, तीही घेऊन आलेलो. हा बघा, आम्ही काही गरजेपुरता किराणा घेऊन आलेलो. घरी आल्यानंतर वेदिकाला मी थोडं खाऊ चारलं. ती आता अंगणवाडीमध्ये जाते. मग आम्हाला यायला उशीर झालेला तरीही मी तिला अंगणवाडीमध्ये सोडायला गेले.
वेदिका बघा कशी तुरुतुरू चालते. आता सरकारी शाळांमध्ये, अंगणवाड्यामध्येही सरकारने खूप सोयीसुविधा दिलेल्या आहेत. तुम्ही आता बघचालच, अंगणवाडीमध्ये खूप काही TVही दिलेला आहे, पाण्याच्या टंकी, वॉटर प्युरिफायर आणि मुलांना खेळण्यासाठी खूप वस्तू भेटलेल्या आहेत. शाळेमध्ये आल्यावर पहिलं हिला खेळायला लागतं बघा. अभ्यास काहीच केला नाही, आल्या आल्या घसरगुंडी खेळायला चालू केली. आणि शाळेत जास्त मुले नाहीत, ही बघा 3-4च आहेत, त्यांचं खेळणं चालू झालेलं होतं.
गावाकडील असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Jai Maharashtra.